एवढा जबरदस्त व्ह्यू, तो पण आपल्या दापोलीमध्ये. dapoli हर्णै बंदराजवळ वसलेला हा सुवर्णदुर्ग किल्ला. सुवर्णदुर्गाचा शाब्दिक अर्थ सोन्याचा किल्ला असा होतो. किल्ला समुद्राच्या पाण्याने वेढलेला असल्यामुळे या किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला बोटीचा वापर करावा लागतो. किल्ल्याजवळ जाताच आपल्याला मुख्य दरवाजा आणि त्या दरवाजाच्या दोन्ही बाजूला असलेले दोन बुरुज, तसेच मुख्य दरवाजावर आपल्याला काही शिल्प आणि उजव्या बाजूला भिंतींवर हनुमानाची कोरीव मूर्ती पाहायला मिळते. किल्ल्यावर आपल्याला काही वाड्यांचे अवशेष, तलाव आणि उंच अशा तटबंदी पाहायला मिळतात. पण या किल्ल्याचे मुख्य आकर्षण म्हणजे तो हा चोर दरवाजा. दरवाजातून पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर आपल्याला हा सुंदर नजारा पाहायला मिळतो. तसेच सुवर्णदुर्गाचे शत्रूंपासून संरक्षण करणारा गोवा किल्ला, फतेहगड आणि कनकदुर्ग सुद्धा पाहायला मिळतात. हा किल्ला फिरायला फक्त अर्धा तास पुरेसा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या किल्ल्याची संपूर्ण